आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
चतुःशृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत दहशत माजविणाऱ्या आणि नागरिकांच्या सुरक्षिततेला आव्हान निर्माण करणाऱ्या अट्टल गुन्हेगारावर पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी महाराष्ट्र प्रतिबंधात्मक गुन्हेगारी कायदा एमपीडीए अंतर्गत कठोर पावले उचलली आहेत. या कारवाईनुसार ओम विजय पाटील, वय तेवीस वर्षे, राहणार Lokmanya Vihar society, D P road, Aundh, Pune याला एक वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. ओम विजय पाटील हा पुण्यातील चतुःशृंगी व सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याने जीवघेण्या हत्यारांसह खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केले असून मागील दोन वर्षांत त्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कृत्यांमुळे परिसरातील कायदा आणि सुव्यवस्थेला धोका निर्माण झाला होता. स्थानिक नागरिकांमध्ये त्याच्या दहशतीमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्याच्याविरोधात उघडपणे तक्रार करण्यासही लोक धजावत नव्हते. त्यामुळे पोलीस प्रशासनाने त्याच्याविरुद्ध एमपीडीए कायद्यानुसार कठोर कारवाईचा प्रस्ताव तयार केला होता. प्राप्त प्रस्ताव व कागदपत्रांची सखोल छाननी करून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या गुन्हेगारास कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश काढले. दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस व जावक क्रमांक चारशे सदुसष्ट दोन हजार पंचवीस दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस या अंतर्गत महाराष्ट्र झोपडपट्टी दादा हातभट्टीवाले औषधीद्रव्य गुन्हेगार धोकादायक व्यक्ती विना परवाना दृकश्राव्य साहित्य प्रसारित करणारे व्हिडिओ पायरेट्स यांचे विघातक कृत्य रोखण्यासाठी एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या अधिनियमाच्या सुधारित तरतुदींचा आधार घेण्यात आला आहे. कलम तीन दोन अंतर्गत ओम पाटील याला एक वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग विठ्ठल दबले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अश्विनी ननवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय येळे, पोलीस हवालदार दांगणे वाघवले मोमीन, पोलीस शिपाई पालांडे ठोसर, महिला पोलीस शिपाई कुंभार यांनी केली आहे.